नमस्कार, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण हा ब्लाऊज पीसचा रियूज, साडीचा रियूज आणि राईस बॅगचा रियूज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकायला मिळेल. तर बघा, मी जुनी म्हणजे एम्प्टी राईस बॅग घेतलेली आहे आणि हिचाच रियूज आपण इथे करत आहोत. तसेच मी आपल्या varshafashion या चॅनलवर या अगोदर पण ओल्ड बॅग म्हणजे राईस बॅगचा रियूज, ओल्ड साडीचा रियूज, ओल्ड क्लॉथचा रियूज खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तेही तुम्ही नसेल बघितले तर ते पण एकदा नक्की बघा. त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. टायटलवर क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, तिथे जाऊन तुम्ही बाकीचे पण व्हिडिओ बघून घ्या. तर बघा, अशा पद्धतीने मी गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा ब्लाऊज पीसचा कपडा असा डबल फोल्डमध्ये ठेवून घेतलेला आहे, जेणेकरून आपले दोन्ही पण पार्ट एकाच वेळेस कटिंग होऊन जाईल. तर बघा, इथे मी अस्तरसाठी जुन्या साडीचा कपडा घेतलेला आहे, खाली मध्ये गोणी आणि वरतून ब्लाऊज पीस. आणि अशा पद्धतीने आपण दोन्ही पण पार्टला साडीचा कपडा, मध्यभागी गोणी आणि त्याच्यावरती ब्लाऊज पीस ठेवून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने चारही कडेला टिपा मारून, आडव्या उभ्या टिपा मारून मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण अस्तर आणि गोणी आणि ब्लाऊज पीसचा कपडा व्यवस्थित स्टिच करून घेतलेला आहे आणि त्याला आडव्या उभ्या टिपा पण मारून घेतलेल्या आहेत. ओके, दोन्ही पण पार्ट मी तयार करून घेतलेले आहे. आता यानंतर हा पार्ट जरा वेळ साईडला ठेवूया आणि बेल्टसाठी.
अशा पद्धतीने मी दोन्ही पण याला बेल्ट लावून आणि हा पट्टी लावून स्टिच करून घेतलेला आहे. आता इथे मी जुन्या साडीची लेस घेतलेली आहे. तुमच्याकडे कुठलीही लेस असली तरी पण तुम्ही अशा पद्धतीने ती लावून घेऊ शकता. तर दोन्ही बाजूला मी सेम हीच लेस लावून घेणार आहे. ओके, अशा पद्धतीने मी दोन्ही पण पार्टला लेस लावून घेतलेली आहे जुन्या साडीची. ओके, आता यानंतर आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे बॉटम खालच्या साईडने. बॉटमसाठी तर 2.5 इंचावरती मी मार्क केलेला आहे. 2.5 बाय 2.5 इंचाचा आपल्याला इथे बॉक्स कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते असे आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत.
तर बघा, तीनही बाजूने मी डबल डबल टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता हा जो ओपन स्पेस दिसत आहे इथे आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. ओके, आणि ह्या साईडले पण सेम अशा पद्धतीने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे.
या साईडने जसे टिपा मारून घेतलेल्या आहेत आपण सेम या साईडला पण आपण त्याच पद्धतीने स्टिचिंग करून घेणार आहोत. ओके, बघा मग अशा पद्धतीने आपण ही खूप सुंदर अशी tiffinbag बनवून तयार केलेली आहे. आणि आतमधून पण तुम्ही स्पेस बघू शकता. खूप सुंदर अशी मोठी म्हणजे डब्बा आणि बॉटल ठेवू शकतो अशा पद्धतीने आपण ही टिफिन बॉक्सची पिशवी तयार करून घेतलेली आहे. आणि हा आहे आपला बॉटम. बॉटम पण बघून घ्या, फक्त एकच कट दिलेला आहे आपण, यामध्येच आपण ही tiffinbag तयार केलेली आहे. कशी वाटली ते तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा मला. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपली ही पिशवी बनवून तयार झालेली आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.